नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिग्रस येथे 9 जून रोजी भव्य आरोग्य संकल्प अभियान शिबिर घेण्यात आले. मा आरोग्य सेवा समिती यवतमाळ द्वारा आयोजित दत्ता मेघे आयुर्विज्ञान संस्थान संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर घेण्यात आलं. यामध्ये विविध आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांनी आपल्या तपासण्या केल्या. यामध्ये तपासणी झाल्याचे रुग्ण संख्या 3000 पेक्षा जास्त आहे. पुढील उपचाराकरता त्यांना सावंगी मेघे येथे पाठविण्यात येणार आहे. निवड झालेल्या रुग्णांना निशुल्क उपचार देण्यात येणार आहे. याशिवाय रुग्णांसोबत एका व्यक्तीला राहण्याची सोय देखील करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये निवड झालेल्या रुग्णांना सूचना देण्यात येईल.
नोंदणी कक्षामध्ये नोंदणी करणारे आपले जे सहकारी आहे, आपल्या भगिनी आहेत, त्यांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करावा. श्री देव नोंदणी शेवटपर्यंत थांबणं अपेक्षित आहे. या नोंदणी कक्षाच्या उजवीकडल्या बाजूस, मोनाबाईच्या या भागात, माझा हात लक्षात घ्या, या बाजूला तुमच्या अल्पोपहाराची नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि जे रांगेत नसतील अशांनी आपण अल्पोपहाराचा आनंद घ्या. जे लोक रांगेत आहे त्यांना जशी सवय बाबाच्या इकडून असे या, हा तिकडून या, तिकडून या. हा.
या शिबिराला मंत्री संजय राठोड यांनी भेट देऊन कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि रुग्णांशी संवाद देखील साधला. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.